प्रत्येक हातात पुस्तक, प्रत्येक चेहऱ्यावर हास्य. अखंड मराठा साम्राज्य फाउंडेशनचा नंदुरबारमधील दुर्गम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी उपक्रम. माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे यांच्या उपस्थितीत लिंबीपाडा येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. अखंड मराठा साम्राज्य फाउंडेशनने समाजसेवेच्या उदात्त भावनेतून नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम आदिवासी बहुल भागातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत स्तुत्य आणि लोकोपयोगी उपक्रम राबविला. Akkalkuwa तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा लिंबीपाडा येथील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या शाळेत शिक्षण घेणारे अनेक विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबातून येतात. त्यांच्या शिक्षणात कोणताही खंड पडू नये आणि त्यांना अधिक प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने फाउंडेशनने पुढाकार घेतला. यावेळी विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, पेन, पेन्सिल, रबर, पट्टी यांसारखे महत्त्वाचे शालेय साहित्य वितरित करण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद झळकला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे हे होते, तर कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोनू वसावे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख प्रतापसिंग तडवी, ग्रामपंचायत सदस्य उदयसिंग वसावे, अमरसिंग वसावे आणि जात्र्या वसावे हे उपस्थित होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात किरसिंग वसावे यांनी अखंड मराठा साम्राज्य फाउंडेशनचे विशेष आभार मानले. ते म्हणाले, अशा प्रकारच्या सामाजिक संस्थांच्या सहकार्यामुळे ग्रामीण व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक उत्साह वाढीस लागतो. याचबरोबर फाउंडेशनने राबविलेला हा उपक्रम इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीस तो उपयुक्त ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. किरसिंग वसावे यांनी सातपुड्यातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी अखंड मराठा साम्राज्य फाउंडेशनसारख्या सामाजिक संस्थांनी पुढे येऊन पुढाकार घेण्याचे आवाहन केले. यावेळी केंद्रप्रमुख प्रतापसिंग तडवी, शिक्षक दिनकर दावभट, उदयसिंग वसावे आणि जात्र्या वसावे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. अखंड मराठा साम्राज्य फाउंडेशनचे अध्यक्ष ओंकार देशमुख यांनी माहिती दिली की यापूर्वी देखील संस्थेने विविध ठिकाणी शिक्षण, आरोग्य व समाज कल्याण क्षेत्रात उल्लेखनीय उपक्रम यशस्वीरित्या राबविले आहेत. या उपक्रमात फाउंडेशनच्या वतीने अशोक गाढे, संदीप नवसुपे, अभिजित डेरे, मनोज सोनवणे, भरत सुंबे, योगेश सोनवणे, भूषण खैरनार यांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दावभट यांनी केले. प्रास्ताविक ओमशिवा बंडरे यांनी केले, तर आभार मेहबू तडवी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भिका वसावे, नारसिंग वसावे, रमण्या वसावे यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमाद्वारे प्रत्येक हातात पुस्तक, प्रत्येक चेहऱ्यावर हास्य हा फाउंडेशनचा संकल्प पुन्हा एकदा अधोरेखित झाला.